नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची आपली सत्य घटना आहे राजस्थानमधून. राजस्थानमध्ये एक जोधपूर नावाचा जिल्हा आहे आणि या जोधपूर जिल्ह्यामध्येच एक गाव आहे, बिश्नोई गाव. या गावात राहणारी सुलोचना देवी. सुलोचना देवी आणि प्रवीणचे 15 वर्षांपूर्वीच लग्न झालेले होते. या दरम्यान दोघांना एक 12 वर्षांचा मुलगा देखील आहे. त्याचं नाव जितेंद्र आहे आणि हा जितेंद्र इयत्ता 6वीमध्ये शिकतो. जितेंद्र सकाळी 8 वाजता शाळेत जातो आणि दुपारी 2 वाजता घरी येतो. असा यांचा दिनक्रम सुरू होता. सुलोचनाचा जो पती असतो प्रवीण, हा गावातील एक मोठा जमीनदार असतो. अर्जुन सिंग यांच्या शेतावरती काम करत असतो. शेतामध्ये काम करून अर्जुन सिंग त्याला शेतातल्या कामाबद्दल काही पैसे द्यायचे आणि हा प्रवीण अर्जुन सिंगच्या म्हशी होत्या, त्या म्हशींसाठी त्याच्या शेतामध्ये चारा कापत असत, त्याच्या म्हशींना टाकत असत आणि काही चारा तो आपल्या म्हशींसाठी देखील आणत असत. प्रवीण आणि सुलोचनाच्या देखील 4 ते 5 म्हशी होत्या. त्या म्हशींना चारा टाकून त्यापासून मिळणारे दूध ते डेअरीला विकत होते आणि त्यातून मिळणारे पैसे आणि अर्जुन सिंगच्या शेतात काम करून मिळणारे पैसे यामधून यांचा उदरनिर्वाह अगदी चांगल्या प्रकारे सुरू होता. परंतु एक दिवस हा प्रवीण कुमार जेव्हा अर्जुन सिंगच्या शेतामध्ये गेलेला असतो आणि तेथे पिकाला पाणी देण्यासाठी मोटार चालू करण्यासाठी ट्यूबवेलवरती जातो, ते ट्यूबवेल काही केल्या चालू होत नसते, त्यामुळे हा तेथे खटापटी करत असतो आणि याच दरम्यान विजेचा जोरदार धक्का लागून या प्रवीण कुमारचा दुर्दैवी अंत होतो, मृत्यू होतो. जेव्हा प्रवीणचे असे अपघाती निधन होते हे त्याची पत्नी सुलोचना देवीला कळते, तेव्हा मात्र ती खूप दुःखी होऊन जाते, कारण तिचा आधार होता फक्त हा प्रवीण आणि या प्रवीणसोबतच ती जगत होती. तिच्या मुलाला लहानाचं मोठं करत होती, शिक्षण करत होती. परंतु आता तिचा सर्वात मोठा आधार या जगामधून गेला होता. संपूर्ण भार आता सुलोचनावरती पडलेला होता. मुलाचं शिक्षण, घरदार चालवणे आणि त्यांचे असलेले जनावरं, गुरंढोरं हे सर्व बघणे आता सुलोचनावरती आले होते. त्यामुळे सुलोचना देखील आता मागे राहत नव्हती. रात्रंदिवस ती मेहनत करत होती. अर्जुन सिंगच्या शेतावरती देखील ती काम करायची, त्यांच्या जनावरांसाठी चारा कापायची आणि त्यानंतर तिच्या जनावरांसाठी देखील चारा कापून ती तिच्या घरी घेऊन यायची. तिच्या जनावरांना देखील चारा टाकायची आणि दूध विकून तेथून पैसे मिळायचे. आणि ती ज्या जमीनदाराच्या इथे काम करत होती अर्जुन सिंग, तो अर्जुन सिंग देखील खूप दयाळू माणूस होता, खूप चांगला माणूस होता. प्रवीण कुमारला जरी मरण आले होते तरी देखील हा अर्जुन सिंग त्याच्या पत्नीला महिन्याला तेवढेच पैसे देत होता जो आधी अर्जुन सिंगला देत होता. आणि अशा प्रकारे सुलोचना देवीची गाडी अगदी सुरळीत सुरू होती, सर्व काही व्यवस्थित सुरू होते. एक दिवस हे अर्जुन सिंग त्यांच्या मुलाला म्हणजे दुष्यंतला सांगतात की मी 2 दिवसांसाठी बाहेर गावी चाललो आहे, त्यामुळे आपले घर आणि शेती आता 2 दिवस तूच सांभाळ. अर्जुन सिंगला माहीत होते की त्यांचे मुलाचे चालचलन हे ठीक नाहीये, कारण लहानपणापासून लाडापेडात वाढवलेला मुलगा आहे आणि तो कसंही वागू शकतो. त्यामुळे अर्जुन सिंग त्याला व्यवस्थित समजावून सांगतात. त्यावरती हा दुष्यंत देखील हो म्हणतो आणि अर्जुन सिंग गावी चालले जातात. आता दुष्यंत सिंग सर्व कामे बघत असतो, घराचे कामे सर्व बघतो आणि तो शेतामधील कामे बघण्यासाठी दुसऱ्या दिवशी शेतात जातो. जसा दुष्यंत त्याचा नोकर बब्बन सिंग सोबत शेतात जातो तसं त्याला दिसते की तेथे सुलोचना नावाची ही महिला चारा कापत असते. ती त्यांच्या जनावरांसाठी चारा कापत असते आणि त्यांच्या जनावरांसाठी चारा कापून झाल्यानंतर ती तिच्या जनावरांना चारा कापून घरी घेऊन जाणार असते. दुष्यंत जेव्हा तिला बघतो तेव्हा त्याच्या नोकर बब्बनसोबत तो सुलोचनाजवळ येतो आणि जेव्हा सुलोचनाजवळ येतो तेव्हा सुलोचनाची सुंदरता बघून हा दुष्यंत घायाळ होऊन जातो. दुष्यंत हा एक असा व्यक्ती होता की याने एखादी जर सुंदर स्त्री बघितली तर तो त्या सुंदर स्त्रीच्या मागेच लागत असत. दुष्यंतने जेव्हा सुलोचनाला जवळून बघितले तेव्हा दुष्यंत घायाळ झाला तिची सुंदरता बघून. सुलोचना खरंच दिसायला खूप सुंदर होती, रूपवान होती. दुष्यंत सुलोचनाला म्हणू लागला की तुला हे शेतामधले काम शोभत नाही, त्यापेक्षा तू माझ्या घरातच नोकरानीचे काम सुरू कर. त्यावरती सुलोचना त्याला म्हणते की साहेब, माझ्या घरी जनावरे गुरेढोरं देखील आहे, त्यांना देखील सांभाळावं लागतं आणि तेथून देखील मला पैसे मिळतात आणि अर्जुन साहेब देखील आम्हाला या कामाचे पैसे देतात. अशा प्रकारे आमच्या घराचा कसाबसा गुजारा चालतो. परंतु सुलोचनाला हे माहीत नव्हते की या दुष्यंतच्या मनात काय आहे आणि हा दुष्यंत हिच्यासोबत काय करू पाहतोय. दुष्यंत तिला डायरेक्ट म्हणतो की माझ्यासोबत या शेतामध्ये बनवलेला जो रूम आहे त्या रूमवरती चल. त्यावरती सुलोचना दुष्यंतला म्हणते की मी अशी तशी स्त्री नाही आहे साहेब, मी कामाशी काम ठेवते, मेहनत मजदुरी करते आणि माझा प्रपंच चालवते, मी धंद्यावाली नाही. दुष्यंत तिला म्हणतो की बघ विचार करून, मी तुला चांगले पैसे देईल. परंतु सुलोचना ही स्पष्ट नकार देते. यांची चर्चा सुरू असतानाच त्या ठिकाणी एक पोलीस जीप येते. त्या पोलीस जीपमधून पोलीस निरीक्षक रवींद्र उतरतो आणि तो दुष्यंत जवळ येतो. दुष्यंतला विचारतो की अर्जुन सिंग कुठे आहेत, मला त्यांना भेटायचं आहे. त्यावरती हा दुष्यंत त्या पोलीस निरीक्षक रवींद्रला हसत हसत म्हणतो की तुम्ही कधी कधीच आमच्या इथे येत असतात, अर्जुन सिंग आज घरी नाहीये. त्यावरती पोलीस निरीक्षक रवींद्र देखील खुश होतो. पोलीस निरीक्षक रवींद्र आणि या दुष्यंतमध्ये चांगली बनत होती, दोघांची चांगली ओळख होती. पोलीस निरीक्षक रवींद्र म्हणतो की अर्जुन सिंग आज इथे नाहीये तर आपल्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. आता आपण या शेतामध्ये त्या रूमवरती जाऊन पार्टी करूयात. त्यावरती नोकर बब्बन सिंग सोबत रवींद्र आणि दुष्यंत त्या रूमवरती चालले जातात. त्यानंतर दुष्यंत बब्बन सिंगला म्हणतो की माझी मोटरसायकल घेऊन जा आणि गावातून मस्त थंडगार खंबा घेऊन ये. त्यावरती बब्बन सिंग देखील ती मोटारसायकल घेतो, गावातील एका ठेक्यावरती जातो आणि एक खंबा घेऊन येतो. खंबा आणल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र आणि दुष्यंत तेथे बसून दारू पितात. दारू हळूहळू यांच्या डोक्यात भिनू लागते, यांना नशा होऊ लागते. जशी नशा होते तसा हा पोलीस निरीक्षक रवींद्र दुष्यंतला म्हणतो की तेथे ती महिला काम करत होती, त्या महिलेला इकडे रूमवरती घेऊन ये. त्यावरती दुष्यंत म्हणतो की चला आपण दोघे जाऊन तिला इकडे घेऊन येऊ. दोघेही तिथे जातात आणि दुष्यंत सुलोचनाला म्हणू लागतो की चल, या रवींद्र साहेबांना देखील तू खूप आवडली आहेस, आमच्यासोबत रूमवरती चल. त्यावरती ही सुलोचना त्याला स्पष्ट नकार देते आणि दुष्यंतला म्हणते की मी तुम्हाला आधीच सांगितले आहे, मी तशी स्त्री नाही, मला हे अजिबात चालत नाही, मला याचा प्रचंड राग येतो. त्यावरती हा पोलीस निरीक्षक रवींद्र तिला म्हणतो की तुझ्यासारख्या स्त्रिया आमच्या घरांमध्ये देखील कामे करतात आणि आम्हाला देखील खुश करत असतात, त्यामुळे तू जास्त भाव खाऊ नको. रवींद्र असं म्हणत असताना दुष्यंत सुलोचनाच्या अंगाला हात लावतो, तिच्या अंगावरून हात फिरवू लागतो. आता सुलोचनाला दोघांचाही खूप राग आलेला असतो. तिचा राग अनावर होतो आणि ती या रागातच दुष्यंतच्या कानफडीत लगावून देते. जशी दुष्यंतच्या कानफटीत बसते तसा आधीच नशेत असलेला दुष्यंत मात्र खूप चिडतो. तो विचार करतो की आपल्या शेतामध्ये येऊन आपल्या शेतामधील नोकरांनी आपल्यावरती हात कशी उचलू शकते. आता दुष्यंत आणि हा पोलीस निरीक्षक दोघेही तिची साडी फेडू लागतात, तिच्या अंगाला वेडेवाकडे हात लावू लागतात आणि तिच्यासोबत वाईट कृत्य करू लागतात. यांचं हे सर्व कृत्य सुरू असताना सुलोचनाचा जो 12 वर्षांचा मुलगा असतो जितेंद्र, तो जितेंद्र तिकडे येत असतो. तो लांबूनच बघतो की आपल्या आईसोबत हे दोघेजण काय करत आहे. हे त्याला लांबून चांगले दिसत नाही, परंतु त्याला समजते की काहीतरी वाईट सुरू आहे. त्यामुळे तो जितेंद्र पळत पळत त्या ठिकाणी येतो आणि तो बघतो की दुष्यंत आणि हा पोलीस त्याच्या आईसोबत असं वाईट कृत्य करत आहे. दुष्यंत आणि त्या रवींद्रने त्या मुलाला बघून देखील ते थांबत नव्हते, कारण दारूची नशा त्यांच्या अशी डोक्यात गेलेली होती. त्या मुलासमोरच तो पोलीस निरीक्षक त्या सुलोचनाला म्हणत होता की तुझ्यासारख्या स्त्रिया इथे आमच्यासोबत नाटके करतात आणि घरी जाऊन रोज वेगवेगळा नवीन नवीन कस्टमर बोलावतात, रोज नवीन नवीन माणसाला खुश करतात.
हे सर्व असं बोलणंच सुरू होतं आणि तिची छेडछाड सुरू होती, तिचे कपडे खेचत होते, तिची साडी ओढत होते. तेथे आलेला या सुलोचना देवीचा जो मुलगा असतो जितेंद्र, याला ही गोष्ट अजिबात सहन होत नाही. तो रागाने लालबुंद होतो, परंतु तो विचारही करत असतो की हे दोघेही माझ्यापेक्षा मोठे आहे, परंतु या दोघांपेक्षा या जितेंद्रचा राग खूप जास्त असतो. तो बघतो की त्याच्या आईने शेतात चारा कापण्यासाठी जो कोयता आणलेला असतो त्या कोयत्यावरती या जितेंद्रची नजर जाते. तो 12 वर्षांचा जितेंद्र पटकन तो कोयता उचलतो आणि जाऊन त्या दुष्यंतच्या पोटात खुपसतो. दुष्यंतच्या पोटात जसा धारदार कोयता खुपसतो तसं रक्त येऊ लागतं आणि दुष्यंत विवळून खाली पडतो. पोलीस निरीक्षक तरी देखील थांबलेला नसतो. तो त्या सुलोचना देवीसोबत वाईट कृत्य करतच असतो. तोपर्यंत चिडलेला जितेंद्र तो कोयता घेऊन या पोलीस निरीक्षक जवळ देखील येतो आणि याच्या देखील पोटात तो कोयता खुपसून देतो. याच्या देखील पोटातून रक्त निघू लागते आणि हा देखील खाली पडतो. आता मात्र सुलोचना देवी त्या जितेंद्रला थांबवत असते, परंतु जितेंद्रने तोपर्यंत या पोलीस निरीक्षकाचा गळा धडावेगळा केलेला असतो. हे सर्व सुरू असताना या दुष्यंतचा जो नोकर होता बब्बन सिंग, तो ही सर्व घटना बघत असतो आणि जेव्हा तो बघतो की दुष्यंतच्या पोटातून रक्त येत आहे आणि पोलीस निरीक्षक देखील जमिनीवर धारातीर्थी पडला आहे, त्याची वाईट अवस्था झाली आहे, त्यावरती तो बब्बन सिंग तिथून पळ काढतो आणि गावात जाऊन बोंब ठोकतो की सुलोचना देवीच्या 12 वर्षांच्या मुलाने जितेंद्रने दुष्यंतची हत्या केली आणि पोलीस निरीक्षकाची देखील हत्या केली. जेव्हा ही बातमी गावकऱ्यांना समजते तेव्हा गावकरी चकित होऊन जातात की एक 12 वर्षांचा मुलगा हे असं कसं करू शकतो. तोपर्यंत बब्बन सिंग अर्जुन सिंगला देखील कॉल करून ही घटना सांगतो. अर्जुन सिंग 2 तासांपर्यंत त्या ठिकाणी येऊन पोहोचतात. तोपर्यंत हा बब्बन सिंग पोलिसात देखील कॉल करतो आणि पोलीस देखील गावात आलेले असतात. पोलिसांना घेऊन हा बब्बन सिंग त्या शेतावरती येतो. पोलीस बघतात की दोघांची निर्घृणपणे हत्या झाली आहे. पोलीस दोन्हीही मृतदेह ताब्यात घेतात आणि त्यानंतर चौकशी सुरू करतात. परंतु तोपर्यंत ही सुलोचना देवी तिच्या 12 वर्षांच्या मुलाला जितेंद्रला घेऊन तिच्या माहेरी निघून गेलेली असते. हे पोलिसांना माहीत नसते. पोलीस 2 दिवस त्यांचा शोध घेत असतात, परंतु पोलिसांना हे सापडत नाही. कुठून तरी पोलिसांना गुप्त सूत्रांच्या आधारे माहिती मिळते की सुलोचना देवीने तिच्या मुलाला तिच्या माहेरी नेले आहे. त्यावरती पोलीस तिच्या माहेरी पोहोचतात आणि सुलोचना देवी आणि त्या मुलाला जितेंद्रला अटक करतात, पोलीस स्टेशनला घेऊन येतात.
जसे पोलीस स्टेशनला घेऊन येतात तसं सुलोचना देवीची चौकशी करण्यात येते. तशी सुलोचना देवी तिची संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगते. आणि जेव्हा या मुलाची विचारणा करण्यात येते तेव्हा हा मुलगा, 12 वर्षांचा मुलगा बहादुरीने सांगतो की हो, मीच या दोघांची हत्या केली आहे, कारण हे माझ्या आईसोबत वाईट कृत्य करत होते. आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावरती कसलाही गम पस्तावा पोलिसांना दिसत नाही. हे बघून पोलीस देखील थक्क होतात, चक्क होतात. परंतु कायद्यानुसार पोलीस यांच्याविरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि यांच्याविरुद्ध मुकदमा जारी केला जातो. जेव्हा यांना जज साहेबांपुढे कोर्टात नेले जाते तेव्हा जज साहेब या मुलाला बालसुधारगृहात पाठवून देतात. मित्रांनो, आता मला सांगा, या 12 वर्षांच्या जितेंद्रने त्याच्या आईसाठी जे केले ते बरोबर होते की चुकीचे होते? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.